kedarnath मंदिर हे भगवान शंकराचे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी सर्वाधिक उंचीवर स्थित आहे. केदार हे भगवान शिवाचे दुसरे नाव आहे, ज्याचा अर्थ संरक्षक आणि संहारक आहे. केदारनाथ मंदिर हे भारतातील उत्तराखंड राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील गढवाल हिमालय पर्वतरांगांमध्ये स्थित सर्वात प्रसिद्ध आणि पवित्र मंदिरांपैकी एक आहे. असे मानले जाते की या मंदिराच्या दर्शनाने भक्तांसाठी मोक्षाचे दरवाजे उघडतात.
हर हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा.